नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 1 मे 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 122. आज महाराष्ट्र दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमामध्ये मी माझीच एक माझ्या स्वनिर्मित काव्यप्रकारातील रचना तुम्हा सर्वांसमोर सादर करते आहे. काव्यप्रकार आहे काव्यबत्तीशी, वर्णसंख्या 9797. कवितेचे शीर्षक आहे गर्व मराठी असल्याचा. चला तर मग कविता घेते. काव्यबत्तीशी या काव्यप्रकारातील ही काव्यरचना, जिची वर्णसंख्या 9797 अशी आहे. चला तर मग कविता पाहू. कवितेचे शीर्षक आहे गर्व मराठी असल्याचा. मोडेन पण वाकणार, मोडेन पण वाकणार नाही अशी ही जात, माणुसकी जपतो आम्ही करत नाही घात. रक्ताच्या थेंबात वाहते माणुसकीचा झरा, अडचणीच्या काळातच देव दिसतो खरा. शिवबा आमचा राहतो मंदिराच्या गाभारी, शिवबा आमुचा राहतो मंदिराच्या गाभारी, स्वराज्य तोरण भगवे फडके लई भारी. जन्मलो मी महाराष्ट्रात अभिमान रक्तात, जन्मलो मी महाराष्ट्रात अभिमान रक्तात, महाराष्ट्राच्या विकासाची बांधिलकी श्वासात. गर्व मराठी असल्याचा जपतो सदा उरी, गर्व मराठी असल्याचा जपतो सदा उरी, घुमघुमते दाही दिशी कडे कपारी दरी, घुमघुमते दाही दिशी कडे कपारी दरी. मोडेन पण वाकणार नाही अशी ही जात, माणुसकी जपतो आम्ही करत नाही घात. ही महाराष्ट्र दिनानिमित्त लिहिलेली माझी स्वनिर्मित काव्यप्रकारातील स्वरचित कविता तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांची रजा घेते. उद्या भेटू. धन्यवाद.